नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. बिहारमध्ये आता निवडणूक लागलेली आहे. तर त्याला मुस्लिम महिला बुरखा घालून येतात, चेहरा झाकून येतात आणि मतदान करतात. आता त्याचं तर निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे
जहाँ तक बुरका नशीन की बात हो रही है, पर्दा नशीन लेडीज़ की, तो आइडेंटिटी के लिए जो हमारी आंगनबाड़ी सेविकाएं हैं वो हर बूथ पर उपलब्ध रहेंगी और आवश्यकता पड़ने पर उनकी चेकिंग होगी.
की त्या महिलांचं ओळख करण्यासाठी तेथे अंगणवाडीच्या सेविका ठेवल्या जातील आणि ते त्यांची ओळख पटवून मग मतदान केलं जाईल. हा एक द्राविडी प्राणायाम आहे, हे चुकीचं आहे. एकदा त्या महिला कांगावा करतात, आरडाओरडा करतात, दबाव आणतात आणि मतदान रेटून नेतात. हा मार्गच झाला नाही. त्या दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग एक तर चेहरा दाखवा, ओळखपत्र पुष्टी करा आणि मतदान करा, किंवा त्यापेक्षा एक काम करा, सगळ्यात चांगलं म्हणजे आधार लिंक करा. ओळखपत्राला आधार लिंक केली, नाही चेहरा दाखवायचा नका चेहरा दाखवू, अंगठा ठेवा, जुळला मतदान करा आणि तर हाकला. हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. पण ते द्राविडी प्राणायाम का करत आहेत आणि ते समजायला मार्ग नाही, हे चुकीचं आहे. हा निर्णय बदलला पाहिजे. आणि याप्रमाणे मी जे म्हणतो तसं केलं ना तर सगळे प्रश्न सुटून जातील, वाद बी होणार नाही, भांडणही होणार नाही. आणि ज्यांना चेहरा दाखवायचा आहे त्या मुस्लिम महिलांना ते जागा चेहरा दाखवायची गरज उरणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.